कोणत्या पिकाला पेरणीसोबत कोणते खत द्यावे, हा एक महत्त्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. कोणत्या पिकाला कोणते खत द्यावे. तर आता बघा, सोयाबीन आहे समजा, सोयाबीनला पेरणीसोबत पहिला पर्याय भारी जमीन जर असेल तर SSP 3 bag आणि 25 किलो, 20 ते 25 किलो Potash MOP. दुसरा पर्याय मध्यम जमीन जर असेल तर DAP किंवा 12-32-16 किंवा 14-35-14 किंवा हा दीपक fertilizer चा एक ग्रेड आलाय नवीन 11-30-14 हे देऊ शकता. हलकी जमीन जर असेल, वाढ कमी होत असेल तर 12-32 आपलं हे माफ करा, हलक्या जमिनीमध्ये 20-20-0-13, 20-20 20-20-0-13 किंवा 24-24-08 हे खतं तुम्ही देऊ शकता सोयाबीनला. आणि कापूस जर आहे लागवडीसोबत, पेरणीसोबत आपण हे खत देऊ शकता. कापसाला सुद्धा लागवडीच्या आधी खाडे सारे पाडताना किंवा लवकरात लवकर, जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर कापसाला आपण पहिला पर्याय आहे DAP अधिक Potash हे सारख्या प्रमाणात, DAP अधिक MOP म्हणजे Potash सारख्या प्रमाणात. दुसरं खत देऊ शकतो आपण 10-26-26 हे सुद्धा तुम्ही एकटं दिलं तरी चालेल. तिसरं तुम्ही कॉम्बिनेशन करू शकता SSP 3 bag, super phosphate 3 bag अधिक MOP muriate of potash 1 bag, असं कॉम्बिनेशन करू शकता. हे सगळे खतं तुम्ही कापसाला देऊ शकता. त्यानंतर मक्याला द्यायचं तुम्हाला तर मक्याला सुद्धा तुम्ही 10-26-26 हे खत देऊ शकता. याच्यासोबत तुम्ही झिंक सल्फेट आणि तुमचं हे रायझर आणि झिंक सल्फेट हे देऊ शकता. सोयाबीनचे जे खतं सांगितले तेच तुम्ही उडदा मुगाला सुद्धा देऊ शकता. तर मंडळी, या पद्धतीनं आपण खत हे पेरणीसोबत कोणतं द्यायचं याचा आपण या पद्धतीने देऊ शकता.